अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय सोलापूर शाखेतर्फे आयोजित बालनाट्य प्रशिक्षण शिबिराचा नुकताच समारोप करण्यात आला. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा सोलापूरतर्फे उन्हाळा सुट्टीत दिनांक दहा एप्रिल ते वीस एप्रिल दरम्यान बालनाट्य प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिरास पुण्याचे नाट्यकर्मी आणि बालनाट्य लेखक प्रकाश पारखी यांचं पाच दिवस या शिबिरास मार्गदर्शन लाभलं. या बालनाट्य शिबिराचा समारोप अँपीथिएटर इथं नुकताच संपन्न झाला. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून आकाशवाणीचे अभिराम सराफ आणि BR NEWS चॅनलचे उमाकांत चौंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळेस उमाकांत चौंडे आणि अभिराम सराफ यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रमुख कार्यवाह विजयकुमार साळुंखे यांनी या शिबिरासंदर्भात आपले विचार व्यक्त केले.
दहा दिवस चालू असलेल्या हे बालनाट्य शिबिर कलाभूमी रंगमंच, जे आपण रेडिओ भूमी जिथं आपण त्याचं स्टुडिओ आहे तिथं दहा दिवस आपण सम शिबिर घेतलं. मला या शिबिराचं वैशिष्ट्य जर काय असेल तर प्रकाश पारखी, जे बालरंगभूमीचे चळवळीमधील एक मोठं नाव आहे, ते आम्हाला पाच दिवस या शिबिरासाठी मिळाले. आणि मुलांना त्यांनी इतकं व्यवस्थित ते पाच दिवस मी सुद्धा अटेंड केलं, इतकं त्यांचं सांगायची शैली, मुलांना पटवून सांगायची शैली, अभिनय कसा करावा किंवा ते अगदी पायापासून बेस त्यांनी सांगितलं आणि मुलांनी त्याचं आत्मसात करून घेतलेलं आहेत सर्व त्यांच्याकडून. एक बालना रंगभूमीवरचं काम करताना आमच्या शाखेला एक आनंद हा मिळतो की आमच्या इथून मुलं तयार होतात. आज आम्ही एक मेला, दरवर्षी एक मेला जय जय महाराष्ट्र या कार्यक्रमाचं नियोजन सुद्धा गेली नऊ वर्ष करतोय.
आजच्या या नाट्य शिबिराचा समारोपाच्या कार्यक्रमाला तुम्ही स- संयोजकांनी मला बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार आणि धन्यवाद देखील. संयोजक म्हणजे सगळेच माझे स्नेही आहेत, खूप जुने स्नेही आहेत आणि खूप वर्षानंतर मी असं या, या ठिकाणी येतोय. अर्थात रंगभूमी देखील मी केली होती, त्यानंतर मग टी व्हीमध्ये घुसलोय, आता टी व्हीतून मी बाकीच्या गोष्टी करतोय. पण या ठिकाणी आपण हा जो शिबिराचं स- संयोजन केलं हे खूप चांगलं कार्य आहे असं मला वैयक्तिक वाटतं. आपण बऱ्याच जणांनी ऐकलं असेल की नाट्य चळवळ वगैरे वगैरे. नाट्य चळवळ म्हणजे नक्की काय आहे, तर नाट्य चळवळीला जर साधा, सरळ आणि यशस्वी जर करायचं असेल तर नाट्य शिबिरं घेणं आणि नाट्य शिबिरं म्हणजेच बालनाट्य शिबिरं घेणं हे अत्यंत गरजेचं आहे दादा. त्याचं कारण आहे हीच म्हणजे हाच पाया आहे. जेव्हा मला नाट्य ह्याच्यामध्ये यायचं होतं रंगभूमीवर, तेव्हा मी मोठा झालो होतो, परंतु ना, ना, रंगभूमीवर यायचं कसं, कुणाला भेटायचं, काय करायचं, ह्याच्यापासून ती सगळी तयारी होते. जर बालकांना आत्तापासूनच जर त्याची सवय आहे की बाबा हे संयोजक असतात किंवा हे आयोजक असतात किंवा अशा पद्धतीनं अभिनय करून घेतला जातो, तर त्यांच्या अभिनयाला एक मोठा वाव मिळू शकतो असं मला वाटतं.
अखिल भारतीय नाट्य परिषद उपनगरीय शाखेच्या वतीनं दरवर्षी आपण बालनाट्य शिबिराचं आयोजन करतो. यावर्षी दहा एप्रिलपासून ते आज वीस एप्रिलपर्यंत अकरा दिवसाचं हे शिबिर आपण घेतलेलं होतं. त्यामध्ये बालरंगभूमीचे प्रणेते प्रकाश पारखी, पुणे यांनी पहिले सहा दिवस या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. व्यक्तिमत्व विकासापासून ते लहान मुलांना नाटक कसं पाहावं, नाटक कसं करावं, त्याचबरोबर गाणी, नृत्य या सर्वांचं यामध्ये सहभाग होता. हे शिबिर घेत असताना आमच्या उपनगरीय शाखेचा उद्देश आहे की लहान मुलांना नाटकाची आवड निर्माण व्हावी किंवा त्यातून काही कलाकार सुद्धा तयार व्हावे.
तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते नटराज पूजन संपन्न झालं. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर जे पी कुलकर्णी, प्रशांत शेंगे, शशिकांत पाटील यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास उपनगरीय शाखेचे कृष्णा हिरेमठ, शोभा बोल्ली, नरेंद्र गंभीरे, आशुतोष नाटकर, अनुजा मोडक, सुशांत कुलकर्णी आणि शिबिर समन्वयक किरण लोंढे यांची प्रमुख उपस्थिती होती.